नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, दिवाळीपूर्वी मोठं गिफ्ट, महाराष्ट्रासाठी खुशखबर. 16 ऑगस्ट शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. ठाणे महापालिका क्षेत्रात सार्वजनिक उत्सव मंडळांकडून गणेशोत्सव तसेच नवरात्रोत्सव साजरा करण्यात येतो. या मंडळांकडून उत्सवासाठी शहरातील रस्ते आणि पदपथांवर मंडप उभारण्यात येतो. त्यासाठी ठाणे महापालिका मंडळांकडून मंडप शुल्क घेते. मात्र करोना काळापासून गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सवांना मंडप भाडे शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात येत असून ही परंपरा यंदाही पालिकेने कायम ठेवत मंडळांचे मंडप शुल्क माफ केले आहे. पुढील बातमी बघा. पारंपरिक गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून त्यासाठी 11 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. या अंतर्गत पर्यावरणपूरक तसेच सामाजिक उपक्रमांसाठी गणेश मंडळांना तालुका ते राज्य स्तरावर विविध पारितोषिकांची घोषणा करण्यात आली आहे. याशिवाय भजनी मंडळांना साहित्य वाटप, अनुदानासह गणेश मंडळाच्या ऑनलाईन दर्शनाची व्यवस्थाही उभारली जाणार आहे. तसेच विद्युत रोषणाई आणि सुशोभीकरणासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. सांस्कृतिक विभागाने गणेशोत्सवाच्या राज्य महोत्सवासाठी विस्तृत शासन निर्णय जारी केला आहे. पुढील बातमी बघा. काल पंतप्रधान मोदींनी मोठी घोषणा केली. दिवाळीत सर्वसामान्यांना गिफ्ट मिळणार आहे. जीएसटीमध्ये बदल करणार आहे. जीएसटीचे स्लॅब पुन्हा नव्याने तयार करण्यात येणार आहे. यामुळे सर्वसामान्यांना फायदा होणार आहे असं सांगितलं आहे. दरम्यान या नवीन जीएसटी 2.0 मध्ये 12 आणि 28% जीएसटी स्लॅब रद्द केला जाणार आहे. या नवीन जीएसटी प्रणालीमुळे अनेक गोष्टी स्वस्त होणार आहे. रोजच्या वापरातील वस्तूंवरील जीएसटी कमी होणार आहे. परिणामी नागरिकांना कमी टॅक्स द्यावा लागणार आहे. अन्नपदार्थ, औषधे, मेडिकल डिव्हाइस, स्टेशनरी आणि अभ्यासानिगडीत प्रोडक्ट्स, केसांचे तेल, टूथब्रश यावरील टॅक्स रद्द केला जाईल किंवा 5% आकारला जाईल, असं एका अधिकाऱ्यांनी सांगितले. एसी, टीव्ही आणि फ्रीजवरील स्लॅब 18% होण्याची शक्यता आहे. याचसोबत हेल्थ इन्शुरन्सवरील जीएसटीमध्ये कपात होण्याची शक्यता आहे. 28% कर टप्प्यातील 90% वस्तू या 18% दराच्या श्रेणीत हलवल्या जातील. त्यामुळे 12 आणि 28% जीएसटी रद्द केला जाणार आहे. पुढील बातमी बघा. पावसाने मागील काही दिवसांमध्ये दांडी मारल्याचे चित्र होते. हेच नाही तर आज महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान विभागाकडून रायगड, कोकण आणि मुंबईमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यातील इतर भागांमध्येही आज येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. भारतीय हवामान विभागाकडून कोकणात पुढील 24 तासांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. यामुळे नागरिकांनी आज फार अतिमहत्वाच्या कामाशिवाय घराबाहेर न पडणे अधिक सुरक्षित आहे.